माईक समोर.
आंदोलन करतो राजुरा शहरातून. हा राजुरा शहर हा चंद्रपूर जिल्ह्यातला शहर आहे शहर आहे. त्या शहरातून आम्ही मागील एकवीस वर्षापासून विदर्भ राज्यासाठी आणि सोबत तेलंगणा राज्यासाठी पण आम्ही आंदोलन खूप केले. तिथे पण आम्ही आठ वर्ष तिथे बी केसीआर साहेबाबरोबर आम्ही अहोरात्र काम करत होतो. त्या कामाने म्हणजे श्रेय मिळाला जो तिथल्या लोकांना, तिथल्या त्या कार्यकर्त्यांना जो एक तेलंगणा राज्य मिळाला आंध्र प्रदेशातून अलग होऊन, ती गोष्ट आमच्या विदर्भात होऊन नाही राहिली. आज विदर्भासाठी मागील सात वर्षापासून ब्रिजलाल बियाणी साहेब, आले साहेब, भाऊ दामोदरराव धोटे साहेब, आमच्या गडचिरोली जिल्ह्याचे राजे विश्वेश्वरराव महाराज
तिथून घे ना थोडंसं. मी लाईव्ह घेतला लवकर घे.
आणि त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशी पासून आमच्या विदर्भाला कोणीच नेता मिळाला नाही, कोणीच नेता नाही मिळाला. आम्ही राजुरातून दोन हजार तीन पासून विदर्भ राज्याची घोषणा केली. त्या विदर्भ राज्याला आता आम्ही आंदोलन करणार. त्यावेळी विदर्भातील संपूर्ण पत्रकार लोकांनी, मीडिया लोकांनी, जे जे वृत्तपत्र जे आमच्या विदर्भाला चाहणारे लोक आहेत त्या त्या लोकांनी विदर्भाचा मुद्दा उचलला. त्या दोन हजार दहा पर्यंत विदर्भासाठी खूप आंदोलन झाले. पूर्ण अडीच कोटी जनता जशी वाटत होती आता उठली आहे. दोन हजार दहाच्या नंतर तिथे विदर्भ विरोधी लोकांचा जमाव तयार झाला. जसा की आता तुम्हाला सांगतो मी, दोन हजार बारा मध्ये आमच्या भाजपाचे आपल्या भाजपाचे देवेंद्र फडणवीस, सुधीर मुनगंटीवार ह्या नेत्यांनी खामगाव ते आमगाव पर्यंत जे पंधरा सोळा दिवसाची यात्रा काढली, त्यामध्ये पण त्यांनी खूप व्हिडिओ दाखवले, लोकांना त्याचा फायदा दाखवला. हर गोष्टीने बिलकुल विदर्भ आता होणारच. तेवढ्यामध्ये निवडणूक लागली तर त्यांना विदर्भाच्या अडीच कोटी जनतेने चौवेचाळीस आमदार निवडून दिले. मग त्यानंतर ते मुद्दा चालले, मुख्यमंत्री बनले महाराष्ट्राचे, आणि त्यांनी तो मुद्दा दाबून गुलजार टाकून दिला.
काँग्रेसचे नेते निघाले, दत्ता मेघे, विलास तेव्हा रणजित देशमुख, आशिष देशमुख, बाप बी निघाला, पोरगा बी निघाला. पोराला मी मा चंडिकापासून देवळापासून पदयात्रा काढली सेवाग्रामच्या कुटीपर्यंत, ते बी कुटीत शिरले. असे आमचे नेते, आजी माजी नेते, आता त्यांना कोणत्या शब्दात म्हणावं, म्हणजे मन दुखते का आम्ही केलेली मेहनत, जे आम्ही उठवलेले लोक हळूहळू अडीच कोटी म्हणजे अडीच कोटीपासून तर आता मी पाहतो इथं आज आणि चोवीस पर्यंत त्यांनी मेहनत केली, तिथे लोक नाही आले. आता आमचा आवाज चालूच होता गिल्ली गिल्ली दंड्यासारखा लहानच्या, आम्ही काय व्हॉलीबॉल फुटबॉल नाही खेळतो, आम्ही गिल्लीसारखा खेळतो, विदर्भ विदर्भ करत करत. तर मला वाटलं कुठंतरी आता चटक साहेब सगळे सगळे कोणी म्हणजे लोकांना एक दिशा, एक आंदोलनकारी बनवणारा कोणी व्यक्ती दिसत नव्हता. आता माझ्यामध्ये अलगपणा आहे, तुम्हाला माहित असेल, तुमच्या हातामध्ये कागद आहे, त्या पेपरमध्ये मी लिहिलेला का माझा मराठा आखरीच्या क्षणापर्यंत मी आंदोलन करणार आहोत. तर मी मागील पाच ऑगस्टच्या दिवशी, या आता गेल्या पाच ऑगस्टच्या दिवशी आम्ही दोघांनी आमच्या घरावर तुळशीपत्र ठेवून आम्ही आलो तुमच्या नागपूरच्या पूर्ण विदर्भाच्या जनतेला उठवण्यासाठी. त्या निमित्तानं दहा तारखेला विदर्भ राज्य आंदोलन समितीचा जो एस स्टेडियम पासून तर आपला त्या झिरो माईलच्या चौकापर्यंत एक आंदोलन रॅली निघाली. त्याच्यामध्ये मी पिंजऱ्यामध्ये, लोखंडी पिंजऱ्यामध्ये बंद होऊन मी त्यांच्यात सामील झालो. त्या गोष्टीला त्या पिंजऱ्यातला जो एक एक माणूस दिसला विदर्भाला, त्याचे खूप म्हणजे तुम्ही लोकांनी कौतुक केला, पुन्हा गावच्या लोकांनी, नागपूरच्या लोकांनी कौतुक केला. कारण मला या माझ्या आंदोलनामध्ये मला कौतुक भरलेले असे म्हणजे लोक रोजचे पन्नास साठ लोक येत होते. बाबाजी तुम्ही खरंच एक तुम्ही भूमिका अदा करू शकता, लोक मला आशीर्वाद देत होते. तर त्या दहा तारखेला आम्ही तिथून चार किलोमीटर मी पिंजऱ्यामध्ये आलो. मग आमच्या त्या रॅलीमध्ये असलेल्या तीनशे पन्नास लोकांना डिटेन केलं, त्या तेलंगणीमध्ये नेऊन त्यांना पाच सहा वाजता त्यांना सोडलं. दहा तारीख संपली. अकरा ऑगस्ट पासून माझ्या पत्नीनं आणि मीनं जे अन्नत्यागचं आंदोलन, जे एक ठिय्या आंदोलन चालू केलं आम्ही अकरा ऑगस्ट पासून तर चौदा ऑगस्ट पर्यंत. माझ्या पत्नीनं त्या पिंजऱ्यामध्ये सतत सतरा दिवस त्या पिंजऱ्यात राहिली. सकाळी नऊ ते रात्री सहा वाजता सात वाजतापर्यंत ती त्या पिंजऱ्यात बसून बिचारी आपली लोकांची वाट पाहतो आम्ही, लोकांची वाट पाहतो तिथे. तसं करता करता पंधरा तारखेपासून तिनं प्रशासनाला सांगितलं आहे, नितीन गडकरी साहेबांपर्यंत आमचा आवाज पोहोचलाच आहे, देवेंद्र फडणवीसपर्यंत आमचा आवाज पोहोचलाच आहे. पंधरा तारखेपासून तिनं आता तुमच्या या क्षणापर्यंत तिनं अन्नाचा एक कण सुद्धा खाल्ला नाही. तिची प्रकृती मागच्या बावीस बावीस तारखेच्या रात्री अचानक बिघडली, कारण तिथं ना लाईट आहे ना काय सोय होती. तिथं आम्ही एकदम चार दिवस पाच दिवस गरमीनं लोक पिसाळलेले होते पूर्ण नागपूरचे, त्याप्रमाणे आम्ही पिसाळलो, ती जास्त पिसाळली, कारण त्या पोटामध्ये जाणार नाही. अकरा दिवस चालू होता आणि त्या पोटामध्ये जाणार नव्हता, वरतून मच्छर, वरतून हवा बिलकुल नाही, गरमी, त्यामुळे ती घाबरली. रात्री अडीच वाजता तिला मी मग तिला मी जाणबुजून तिला आरोग्य एक पॅकेट पाजलं होती, पाजायला नाही पाहिजे होतं, तरी मी मला काही कमी जास्त होईल तर तिला पोळी देऊन देऊ आपण. तिला एक पुरीचं पाणी दिलं, तिथे थोडं चांगलं वाटलं, तिला रिलॅक्स झाला. रिलॅक्स झाल्यानंतर मी ते मला तू झोपून जा, पण सकाळी पाहू, आता काय आपण दवाखान्यात नेले मी येऊ शकत नाही, हा तुम्हाला काही मला आयडिया नाही दवाखान्याची. तर तिला मला नऊ वाजता तू झोप बढिया, ते झोपली. नऊ वाजता मी पोलीस प्रशासनाला बोलवला, त्यांना म्हणला का बाईला तुम्ही दवाखान्यात भरती करा. तर त्यांनी मग एक वाजता आले ते, त्यांनी तिला एक वाजता मुंबई हॉस्पिटलमध्ये नेलं. दुसऱ्या दिवशी मग तिची प्रकृती त्यांनी तिला चार सलाईन लावले, त्यानंतर ती वापस आली. वापस आल्यानंतर ते आणखी त्या उपोषणाला बसली पिंजऱ्यामध्ये, आजपर्यंत तिनं दाणा खाल्ला नाही. पण या दहा तारखेपासून तर कालपर्यंत अचानक भीड कमी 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 होत गेली. जे भीड होती दोनशे अडीचशे लोकांची भीड करता करता लास्टपर्यंत पंधरा लोकांपर्यंत आली. आता ह्या पंधरा लोकांसाठी आमचा जीव गेला नाही पाहिजे. नाही का बरं पब्लिक कमी झाली याचा आता हा चिंतनाचा विषय आहे. याच्यामध्ये आमची काही गलती असेल मानतो आम्ही, काही आम्हाला काही एवढं कळणार नाही, गलती आमच्या हाताने होता म्हणून. काही नागपूर काही जनताला बी आमचा विश्वास पटला नाही या आम्हाला ओळखत नाही, तो एक तो एक विषय होऊ शकते. आणि काही आमचा एक विषय होऊ शकते. हा जो आंदोलन केला आम्ही, हा जो आंदोलन आम्ही केला आहे जय विदर्भ पार्टीच्या संयोजनाने, म्हणजे त्यांनी आम्हाला आधार दिला. आणि माझी पार्टी जय विदर्भ पार्टी, या दोघांनी मिळून त्याच्यामध्ये पैसा बी पूर्ण माझाच होता, त्यांचा काही मला पैशाचा हातभार लागला नाही, मला काही त्यांनी हे नाही केलं, फक्त त्यांनी मला एक पद आपला जय विदर्भ पार्टी लीला मीना राहुल केला साहेबांचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी मला नाव दिला. आणखी त्यांनी एक माणुसकीच्या नात्याने त्यांनी म्हणजे त्यांचे येत गेले, त्यांचे लोक त्यांचे तीस पंचवीस तीस कार्यकर्ता येत गेले, रोज येत गेले, त्यांनी मला भरपूर साथ दिला. परंतु इथं कुठेतरी या आंदोलनामध्ये एक तर नागपूरची जनता नाही आली, का बरं नाही आली तो एक विषय चिंतनाचा विषय आहे. एक काहीतरी माझ्यामध्ये काही कमीपणा असेल तो एक चिंतनाचा विषय आहे. पण यामध्ये आपली जी भूमिका, पत्रकारांची भूमिका, खरंच तिला मी खूप सलाम करतो. त्या पत्रकार तुम्ही जे बंधू आहे, आणखी तुमचे बंधू याचे आहे, त्या बंधू लोकांनी मला एक लहानशा माणसाला तुम्ही या विदर्भाच्या जमिनीवर खूप मोठा केलं, याचा मी तुम्हाला सलाम करतो. हा तुम्ही जो माणूस पैदा केला आपल्या हातावर, आता मला कोणी पैदा नाही केला, तुम्हीच लोकांनी मला पैदा केला, याच्यामध्ये तुमच्या शंभर टक्क्याचा हात आहे, यात काही मी म्हणजे शक वस्तू आहेच नाही. आपण लोकांना मला फक्त मोठा केला, मग मी मोठा स्वतःला नाही करू शकलो ना नागपूरची जनताने मला मोठा केला. एकीकडे पाहतो मी मराठा आंदोलनासाठी, मराठा जातीच्या आरक्षणासाठी तिथले लोक पेटून जात आहे, तो विश्वास आला त्या माणसावर जरांगे, पण त्याच प्रकारचा विश्वास माझ्यावर आला नाही. मी बी इमानदार आहोत, ते इमानदार आहे, मी बी इमानदार आहोत, याच्यात काही हे नाही. मी काही समझोता वगैरे या विदर्भाच्या मुद्द्यात जीवनात करणार नाही. माझ्या जीवनाच्या शेवटच्या मृत्यूच्या पर्यंत मी विदर्भावर कोणताही अन्याय होऊ देणार नाही, याच्यावर मी समझोता कोणत्याही पार्टीचा करणार नाही. ना काँग्रेस करू शकते माझ्यावर समझोता, ना भाजप, यांची अवकात नाही. हे लोक माझ्याशी, मी यांच्याशी, आम्ही जीवनातही नाही करू शकत. त्यांच्यामध्ये मी मी त्यांच्या स्टेजवर जीवनात जाणार नाही, माझ्या स्टेजवर येणार नाही. मागे जे झालेलं आहे, जे मागचे जे आजी माजी आमदार आहे, त्या लोकांनी, सगळ्या लोकांनी धोका दिला आहे. विदर्भाच्या प्रत्येक माणसाबरोबर यांनी धोका दिला आहे. तसा बाबाला केव्हाच होणार नाही. आपण लक्षात ठेवा, आपली मेहनत जे तुम्ही आज मला मोठा केला, एक लहानशा गावचा माणसा तुम्ही पूर्ण विदर्भाचा केला, त्याबद्दल तर मला धन्यवाद देतो मी. मी तो विसरला नाही, तो बाबाला एक लहानसा बाबाला एवढा मोठा केला, त्याला तुम्ही आणखी मोठा करा, कारण विदर्भाला जरूरत आहे आता एका माणसाची. कारण मी पाहतो जेवढे नेते होऊन गेले त्या सर्व लोकांनी धोका दिला विदर्भाचा. आज आम्हाला, आज माझ्या लग्नाला एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये माझं लग्न झालंय.
आम्हाला देवाला मुलं बाळ दिले. दुसरा लग्न केला मी दोन हजार मध्ये, एकोणीस अठ्ठ्याण्णव दोन बायका आहे त्याच्याकडे, ते आता तुका पाहतो तिलाही मुलं बाळ नाही. तर मी जीत केली देवाबरोबर का मी या विदर्भाचा मायबाप आम्ही बनू. आता या विदर्भाचे मायबाप बनू, त्रास होईल आम्हाला थोडा. एका बाळाला जन्म द्यायला मुली त्या बाईला त्रास होते, त्याच्यामुळे अतोनात त्रास आम्हाला होईल. आम्ही मंजूर करतो त्या त्रासाला. आम्ही आता विदर्भाचे मायबाप तुमच्या हाताने बनू. आम्ही पाहणार नाही का अडीच कोटी जनता आमच्या पाठीशी आहे का नाही, पण तुम्ही माझ्या पाठीशी राहिले ही जनता कुठे जाणार नाही. ही अडीच कोटी जनता कुठे जाणार नाही. ते सर्व माझ्या हात माझ्या हाताशी माझ्या डोक्यावर हात ठेवणार, कारण माझे भयंकर आंदोलन उद्यापासून सुरू होणार आहे. भयंकर, कोणी जगात नाही पाहिला, कोणी रोखणार नाही, एवढे मोठे मोठे मी आता आंदोलन करणार आहोत. मी स्वतः एक मेला इथं पोलीस प्रशासनाच्या व्यक्ती पण बसून आहे, त्यांनी फोन आपला मोबाईल स्टार्ट करा. एक मे जगातला सर्वात मोठा आंदोलनाचा दिवस राहणार. येणारा एक मे दोन हजार पंचवीस हा जगातला सर्वात मोठा पंधरा अरब जनता माझ्या एकट्याकडे पाहिजे. तुम्हाला आठवण करून देतो, एक युपीचा बाळ प्रिन्स नावाचा एक मुलगा एका बोरवेलमध्ये बाळ चोपन्न घंटे राहिला, पूर्ण जग त्याला वाचवायला निघाला होता. मला बी पूर्ण जग वाचवायला निघाला. एक मे दोन हजार पंचवीस पूर्ण प्रशासन लावून द्या माझ्या पाठीमागं. जगाती जेवढी अमेरिकाची बोलून टाका आणखी, पण भारताची मला पकडू शकत नाही. पूर्ण जगाची पूर्ण पोलीस यंत्रणा लावा. एक मेला तो आंदोलन पक्का होणार, त्याला कोणी रोखणार नाही. ते जागा कोणी कोणाला दिसणार बी नाही, पण सगळ्या जगाला ती जागा दिसणार. असा हा आंदोलन आमचा आज आम्ही लोक कमी आल्यानं या कोणीतरी मधामध्ये आल्यानं आम्ही जे आंदोलन करू शकलो नाही. तर आज तुमच्या समक्ष शोभा मस्की आंदोलन म्हणजे अन्नत्यागचं आंदोलन सोडणार आहे. बाकी इथे आलेले गणेश शर्माजी आणखी वकील साहेब हे पाणी पाजणार पाहिजे हे पडत ते तुमचं आंदोलन जो आम्ही केलेला जो तेरा दिवस झाला जो अन्नत्याग आंदोलन आहे चालू, तिथं आता सांगता हा मध्यांतर आम्ही करत आहे. हा आमचं आंदोलन आता हे तिसरे पण आले लगेच. नमस्कार करतो. आमचा बाईचा अन्नत्यागाचं आंदोलन आता सुटलं आहे.
शोभा मस्के जिंदाबाद, शोभा मस्के जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
बाबा मस्के जिंदाबाद, विदर्भ राज्य झालंच पाहिजे,
जिंदाबाद जिंदाबाद.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
विदर्भ राज्य झालंच पाहिजे, असे कसं होत नाही.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहणार नाही, विदर्भ आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाचा.
नाही.
तर आता हा आमचा अन्नत्यागाचं आंदोलन तुमच्या समक्ष इथे आमच्या कार्यकर्ता लोकांनी जो लिंबू सरबत दिला आहे, ऑरेंज दिला आहे, ते तिने ग्रहण केलं आहे. आणि तो आता आंदोलन आमचा मध्यंतर झाला आहे. आणखी तुम्ही लिहा, हा आमचा आंदोलन मध्यंतर झाला, संपला नाही, आता तर आमचा स्टार्ट होईल. आता याच्यानंतर आम्ही जे पण आंदोलन करू, आम्ही आता आमच्या जय विदर्भ पार्टीशी काही राहणार नाही. आता जय विदर्भ पार्टीशी आम्ही आमच्या कसल्याही प्रकारचा संबंध राहणार नाही. कारण चोवीस तारखेला माननीय आमच्या राज्याचे आमदार, माजी आमदार बाबुराव चटप साहेब यांनी शेवगावला जाऊन परिवर्तन आघाडीशी हात मिळवणी केली. जी परिवर्तन आघाडी ही राजू शेट्टी साहेब जे खासदार आहे आपल्या महाराष्ट्राचे, त्यांच्या परिवर्तन आघाडीमध्ये आणि सोबत शंकर अण्णा धोंडे, रघुना रघुनाथ दादा पाटील, आणखी तुपकर साहेब, आणखी कोणी कोणी असेल, त्या लोकांची परिवर्तन आघाडीमध्ये आपले चटप साहेब सामील झाले. त्यामध्ये जय विदर्भ पार्टीचे जे राष्ट्रीय नेता आहेत अरुणजी केदार साहेब, त्यांचे लोक. आज मी पाहतो विदर्भाला पूर्णपणे करणारी इमानदार पार्टी, समझोता न करणारी विदर्भासाठी तशी पार्टी आता शिल्लक राहिली नाही. कारण जर आपल्या निवडणुकीसाठी, आपल्या विदर्भाच्या बासष्ट आमदारासाठी जर कोणी कम्प्लिटली पार्टी असेल तर तिला आम्ही सलाम करू. त्यांनी आता त्या परिवर्तन आघाडीशी समझोता केला ते माझ्या भेजाला जमला नाही, म्हणून मी त्यांच्या पार्टीशी आता माझा काही नाता नाही. त्यांनी मला उपकार केला, उपकार आम्ही कोणत्या तरी म्हणजे फेडून टाकू आम्ही.
आम्ही आमदार दिलेला जो नाव मला पंधरा दिवस वीस दिवस त्यांनी मला जे मला ते नाव दिलं त्यांनी, त्या नावाबद्दल धन्यवाद त्यांना. अरुण साहेबांना, त्यांच्या पुन्हा मासुरकर झाले, आष्टीकर झाले, पावडे मॅडम झाले, धाडे साहेब झाले, मल्ले साहेब झाले, त्या सर्वांना माझ्या म्हणजे म्हणजे त्यांना मी चांगलं समजतो. पण त्यांच्या पार्टीशी आता माझा हा जर जर विजय पार्टी अगर बासष्ट सीटा लढवेल त्याच्यामध्ये बाबाराव नक्कीच राहणार. जर त्यांनी परिवर्तन आघाडीशी संबंध ठेवला तर मी त्यांच्याबरोबर संबंध ठेवणार नाही, त्यांचा प्रचार बी नाही करणार. आता याच्यानंतर आम्ही आता एक पाच दिवसानंतर आता आम्ही म्हणजे उद्यापासून मी नागपूरच्या दोन हजार जनतेला या दीड हजार जनतेला मी उद्यापासून विचारणार आहोत, त्यांना एक संवाद साधणार आहोत मी नागपूरच्या दोन हजार लोकांशी का मी बाबाराव मस्की तुमच्या विदर्भासाठी, तुमच्या नागपूरसाठी आंदोलन करू का? हा माझा पहिला प्रश्न. मी तुमच्या नागपूरसाठी, विदर्भ राज्यासाठी आंदोलन करू शकतो का? जमेल का मला? तुम्ही साथ द्याल का? हा त्यांना एक प्रश्न विचारणार आहोत. दुसरा प्रश्न, जर कोणती पार्टी कम्प्लिटली बासष्ट आमदार लढत नसेल तर मी पार्टी बनवू का? मी इच्छुक आहो विदर्भासाठी बासष्ट सीटा लढणारी मी छोटीशी पार्टी जे तुमच्या हाताने मोठी होऊ शकते, अख्ख्या विदर्भात बासष्ट आमदार लढवणारी पार्टी बनू शकते, तर ती पार्टी स्थापन करू का? हे दोन प्रश्न घेऊन मी उद्यापासून नागपूरच्या पाच पाच दिवसामध्ये हे रोजच्या चार चौकामध्ये जाऊन दुधाने आंघोळ करून त्यांना मी तो प्रश्न विचारणार आहोत. आणि त्या प्रश्नाचे त्यांनी अगर मला म्हणलं का तुम्हाला प्रोत्साहन दिलं, मला त्यांनी म्हणजे हिंमत दिली, तर मी हे दोन्ही काम करणार. मग मी कामाला थांबवणार नाही. मी दोन हजार लोकांच्या फेस टू फेस जाणार उद्यापासून. त्यांनी मला निमंत्रण दिला, त्यांनी मला हिंमत दिली, त्यांनी मला सपोर्ट केला, तर कोणाचा बाप विदर्भाला वाचू शकणार नाही, विदर्भ घेऊन टाकली जातात. तर मी येणाऱ्या दिवसामध्ये तुमच्या समोर मी आता एक तारखेला येणार आणखी तिथे का लोक बोलले ते तुम्हाला बोलणार आहोत. तर मी माझे येणारे आंदोलन बिलकुल डेली राहणार आहे. उद्यापासून तर माझ्या मनाच्या क्षणापर्यंत म्हणजे एक मे पर्यंत रोजचे आंदोलन, दुधाने आंघोळ करणार, नंतर पिंजऱ्याने पदयात्रा करणार, सगळे आंदोलन करणार मी आता. तर तुमची साथ, विदर्भ जनतेची साथ नाही आहे, काहीतरी याच्यामध्ये एक कमीपणा आहे, माझ्यामध्ये काहीतरी कमीपणा आहे, पब्लिकमध्ये काहीतरी आहे, या कोणीतरी दाबत असेल आंदोलन हे आहे. याच्यामध्ये चार पाच प्रकार आहे. तर ते प्रकार आता एक तारखेला मी कंप्लीट तुमच्यासमोर सांगणार आहोत. तर आता माझी परिचयाची माझी भूमिका तुम्हाला समजली आहे. बाकीचे माझ्या कागदामध्ये पूर्ण आंदोलन लिहिले आहे. तुम्ही मला प्रश्न विचारू शकता.
बौद्ध समाजाच्या लोकांना मला रोज बिचारा लेडीज लोक ज्या पुतळ्याला येत होते, हार हार अर्पण करायला, बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार अर्पण करायला रोज येत होते. रोज दोन तरी लेडीज, तीन कमीत कमी दोन या तीन या पाच सहा मला मला रोज दहा हजार रुपये देत होते. आणि मला सांगत होते, बाबालाजी आमच्या जातीला हाताला पकडा. तर मी विचार केला, येणाऱ्या विजयादशमीच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी मी दीक्षाभूमीवर बौद्ध धर्म स्वीकारून राहिलो. तुम्ही उपस्थित राहा, पूर्ण पत्रकार लोकांना मी सांगतो, कारण नागपूरतील पाच सहा लाख जनता ही बौद्ध आहे, तर त्यांनाच जास्त विदर्भाची जरूरत आहे. हे आमची जात कोणती बी असो ना, पूर्ण नाही का विदर्भ विरोधी थोडी वागत आहे, पण त्या लोकांना विदर्भ पाहिजे म्हणून मी त्या जातीमध्ये जाऊन राहिलो. विदर्भ आता काढल्याशिवाय राहणार नाही. तर येणाऱ्या विजयादशमीच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी मी बौद्ध धर्म स्वीकारायला मी एकटा. बोला आता दुसरं प्रश्न करा बोला.
एकटा म्हणजे तुम्ही दोघेही जण.
नाही नाही मी एकटा. मी मी त्याच्या तिच्यावर ते करतो. माझ्या घरी आणखी दुसरी बायको आहे, आणि मुलगा आहे, माझे भात आहे, मला माझी फॅमिली आहे, नातू आहे. मी त्यांच्यावर मी माझा मी माझा विचार केला. जसं तिचं उपोषण मी नाही करू शकत, माझ्या ते पेट्रोलचं आंदोलन ते नाही करू शकत, कारण मला शंभर लिटरच्या त्या पिंजऱ्यामध्ये, दोन पिंजऱ्यामध्ये शंभर लिटरच्या दहा दहा बॅरल ठेवत आहे. पोलीस यंत्रणा लावून द्या, पूर्ण जगाती लावून द्या, बाबाला सापडणार नाही. त्या दिवशी एक एक मेला मी मरणार, तिला नाही सोबत मारणार मला. ते मरते रोज मी नाही म्हणू शकत, मी उपोषण केव्हाच नाही करू शकत, एक दिवस नाही. पण त्या दिवशी मी जो आंदोलन करीन तुम्ही एकटा तिथे माझी पत्नी पाहू शकणार नाही, मला जनताना राग होताना पाहणार नाही. फक्त तुम्ही लोकही या पाहणार. माझे काही ठराविक पाच सहा मुलं राहील, मला ते फेसबुक लाईव्ह लाईव्ह राहील माझा पूर्ण तो आंदोलन आंदोलन मला भयानक राहणार आहे. शंभर लिटर पेट्रोल माझ्या भोवती राहील, मी त्याच्या मधात राहील, झोपला राहील, बोलत राहील, सगळं करत राहील. एकावन्न घंटे, एकावन्न घंट्यामध्ये मोदी यांची माझी लढाई आणि तुम्ही पूर्ण पास राहा.
तर तुम्हाला वाटतं की तुमचं हा आंदोलन यशस्वी होणार आहे म्हणून?
शंभर टक्के बांगलादेशी आमची अडीच कोटी जनता त्याची होणार आहे.
नाही नाही, कारण कारण की त्या आंदोलनाची दिशा आहे तुम्ही आजच डिक्लेअर केली आहे.
हो, मी काय लपून करणार का? अरे आवाज केला पाहिजे. आता तीन जण पोलीस लोक आहे, माझ्या ईश्वराचा तर समोर त्याचा तीस लाख पाहिजे. कमी झाले तीन महिने माझी झाली बेची झाली.
डिक्लेअर.
ढगे साहेब तीस आले पाहिजे पुढच्या टाइमले. असं नाही, माझ्या आंदोलनामध्ये पोलीसची बिलकुल खास गरज आहे मला. बोला.
विचारा, बे बेधडक करा, कोणी रोखत नाही मला, मी रोखत नाही कोणाला.
विदर्भ राज्याची मागणी फार जुनी आहे, परंतु अजूनपर्यंत विदर्भ राज्यावर कोणी सिरियसली काही निर्णय घेताना दिसत नाही, कारण विदर्भाची जनता जागृत नाही. तर विदर्भाच्या जनतेला जागृत करण्यामध्ये तुम्ही विदर्भ राज्य मागणारे नेते अपुरे पडले आहे का?
एकमेव का अपूर्ण अपूर्ण हा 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 त्याला आता अपेक्षा नाही म्हणता येत, कारण का आता मी पाहतो बाकीचे नेते तर माझ्यावर तर नाही बनले आतापर्यंत.
अपुरे म्हणजे अपयशी झाले आहेत का?
तुमच्या माध्यमातून जे तुम्ही माझ्यावर उपकार केला, माझ्या विदर्भावर उपकार केला, त्या माध्यमातून मी आज खूप मोठा बनलो. आणि हा जो आता माझ्या पेट्रोलचा आंदोलन, जो माझा जो आंदोलन आहे त्याच्यामुळे शायद विदर्भामध्ये माझं नाव पूर्ण अडीच कोटी जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे. या पेट्रोलचा मी जे करणार आहोत आंदोलन, आणि आता रोज दुधाला आंदोलन रोज करणार आहे मी, रोज दोन चार चौकामध्ये रोज करणार आहे मी. ते येणाऱ्या एक तारखेला माझं जो डिसिजन राहणार आहे, मी काय करणार आहे, हा मी काय करणार आहोत, जनता जे म्हणत ते मी करणार आहे. जनताने म्हणलं का तुम्ही आपल्या गावाला चालेल का, दोन हजार जनतेला विचारणार आहोत मी का ते ज्या म्हणणार ते मी जाणार आहोत. हा त्याने राम म्हणलं तर राहणार आहोत, आणि आता पार्टी करा म्हणा तुम्ही पार्टी करणार आहोत, त्याला कोणी रोखणार नाही.
देवेंद्र फडणवीसांनी खामगाव ते आमगाव यात्रा काढली विदर्भाच्या नाऱ्यावर, चौवेचाळीस सीटा मिळाल्या असं तुम्ही आताच म्हटलं.
हो,
तुम्ही विदर्भाच्या जनतेला जागृत करण्यासाठी असं खामगाव ते आमगाव का यात्रा काढत नाही?
मी काय करू? मी आता अकरा जिल्ह्याची म्हणलं ना, उद्यापासून माझे पूर्ण आता नागपूरला पाच दिवस, नंतर पूर्ण विदर्भात फिरणार.
केव्हा काढ?
येणाऱ्या काळामध्ये आता निवडणूक पण लागणार आहे. जर जनतेनं मला म्हटलं का पार्टी काढा, तर कोणाला बाप रोखणार नाही. चौवेचाळीसचा रेकॉर्ड तोडणार आम्ही आता. देवाच्या कृपेने तोडलं पाहिजे.